आता आम्ही सगळेजण राई गावामधल्या श्रीरामचंद्राच्या मंदिरामध्ये आहे. प्रभू रामचंद्र की जय हो. राम राम कृष्ण हरी विठ्ठला केशव गोविंद माधवा. इथे मोठा सप्ताह असतो ना? क्या बात. मी इथं दुसऱ्यांदा आलो, तिसऱ्यांदा आलो आता ह्या चार महिन्यातच. चला आता जरा केशवा माधवा गोविंद गोपाळ राम कृष्ण हरी. वा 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 विठ्ठला माय बाप्पा केशवा. आमचं पण भाग्य आहे की आमच्या पनवेलच्या आजिवलीच्या गावाला पण राम राम मंदिर तयार झालेलं आहे आत्ताच्या ह्या बावीस जून जानेवारीच्या नंतर. खूप छान माऊली रामकृष्ण. ये राजा पाया पड. असं पकड नाही, असं पकड असं. हा बस. विठ्ठला केशवा माधवा पांडुरंगा पंढरीनाथा मायबापा उद्धवा. ते पारायचं. चला रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. चला आता हनुमानरायाचं मंदिर आणि आपलं घर.
उघडे
हाय आहे चांगलं होतं.
नाही बोलतात नाही पण. आताच.